नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सात जून दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची काय अपडेट होती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो अकोला या ठिकाणी जास्तीत जास्त तूर बाजारभाव कालचे निघालेले आहे सात हजार रुपये. सर्वसाधारण दर होते सहा हजार सहाशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोट, जिल्हा आहे अकोला. जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सात हजार रुपये, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती. जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव निघालेले आहे मित्रांनो या ठिकाणी सहा हजार नऊशे रुपयापर्यंत, कमीत कमी दर होते सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये. आवक आलेली होती तीनशे पंचेचाळीस क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुलगाव, जिल्हा आहे वर्धा. आवक आलेली होती एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक आलेली होती तीनशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे ऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदुरा, जिल्हा आहे बुलढाणा. आवक आलेली होती तीनशे अडुसष्ट क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये, कमीत कमी दर सहा हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे शेगाव, जिल्हा आहे बुलढाणा. जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सातशे ऐंशी रुपये, कमीत कमी दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे चाळीस रुपये. आवक आलेली होती ऐंशी क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी सतराशे क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार दोनशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार पाचशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कळमेश्वर, जिल्हा आहे नागपूर. आवक आलेली होती दोनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार आठशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती या ठिकाणी तीनशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो उमरखेड डांगी. या ठिकाणी आवक आलेली होती पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार आठशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मलकापूर, जिल्हा आहे बुलढाणा. जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार नऊशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पंचेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो भद्रावती, जिल्हा आहे चंद्रपूर. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आलेली होती एकशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे दिग्रस, जिल्हा आहे यवतमाळ. आवक आलेली होती या ठिकाणी एकशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नेर परसोपंत, जिल्हा आहे यवतमाळ. आवक आलेली होती पंचेचाळीस क्विंटलपर्यंत, सर्वसाधारण दर होते मित्रांनो या ठिकाणी सहा हजार चारशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तिवसा, जिल्हा आहे अमरावती. या ठिकाणी आवक आलेली होती ऐंशी क्विंटलपर्यंत, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये, तर कमीत कमी दर सहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो नागपूर. या ठिकाणी आवक आलेली होती अठराशे क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर सहा हजार तीनशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपयापर्यंत, तर सर्व जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली होती तीनशे क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे जालना. आवक आलेली होती अठराशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वर्धा तूर लोकल. आवक आलेली होती तीनशे क्विंटलच्या जवळपास, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार चारशे रुपयापर्यंत बाजारभाव निघालेले आहेत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. राज्यातील बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात मित्रांनो स्थिरता, तर काही ठिकाणचे तूर बाजारभाव आणखी कमी जाताना दिसत आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.